भंडारा जिल्ह्यातील सिल्ली येथे दम्यावरील औषध घेण्यासाठी लागते रांग. अनेक लोकांनी सांगितला आपला अनुभव. 8 जूनला मृग नक्षत्राच्या पर्वावर दमा, अस्थमा रुग्णांना मोफत औषध वितरण कार्यक्रमाच्या शेकडोंनी लाभ घेतला. दमा हा आजार अनेकांना असतो, पण उतरत्या वयात दमा जास्त कष्टदायक असतो. दम्यावर ॲलोपॅथी उपचार आहेत, पण या उपचाराने कायमचा फायदा होत नाही. काही रुग्णांना डॉक्टर पंप देतात, त्यांना त्रास झाल्यावर तो घ्यावा लागतो. पण जिल्ह्यातील सिल्ली येथे पांडुरंग खोब्रागडे हे दम्यावर आयुर्वेदिक औषध देतात. हे औषध ते मृग नक्षत्रावर म्हणजेच जून महिन्याच्या 8 तारखेला देतात. या दिवशी औषध घेण्यासाठी यांच्याकडे रुग्णांची रांग लागते. ही औषधी ते दुर्गामाता मंदिरात सकाळी 7 ते रात्री 6 पर्यंत देतात. यासाठी लागणारी जडीबुटी ते स्वतः जंगलात जाऊन आणतात आणि त्याचे औषध तयार करून रुग्णांना मुफ्त वाटतात. पांडुरंग खोब्रागडे यांच्या मते त्यांच्या औषधावर त्यांनी सांगितलेले पथ्य पाळणे आवश्यकच आहे. 3 वर्ष सतत हे औषध घेतल्याने दम्याचा आजार बरा होतो. यावेळी अनेक लोकांनी त्यांना खोब्रागडे यांच्या औषधांमुळे फायदा झाल्याचे सांगितले आहे.
येऊ शकते.
काय झालं की याच्या पहिले आमचे आजोबा, वडील, आई यांना हे सगळे गावात आयुर्वेदिक झाडपत्तीची औषध देत होते. माझ्या वडील आयुर्वेदिक औषध देत होते आणि करोनानंतर लोकांना श्वासाचा त्रास खूप वाढत चालला, म्हणून सगळ्या औषधांचा एक मिश्रण करून आपण हा 21 प्रकारच्या जडीबुट्ट्या एकत्र करून ही औषध तयार केली. या औषधामुळे या लोकांना फायदा होत आहे. 3 वर्ष ही जर औषध घेतली तर त्यांना दमा म्हणजे अस्थमा हा मुक्त होतो. म्हणून हे आम्ही औषध मृग नक्षत्राच्या दिवशी नुकत्याची औषध म्हणून आम्ही या सगळ्या लोकांना वाटप करतो.
सिल्ली ह्या गावाला आयुर्वेदिक औषधासाठी वारसा लाभला आहे असं संपूर्ण विदर्भामध्ये परिचित आहे आणि म्हणून सिल्ली या गावामध्ये बरेच लोक यापासून, या आजारापासून बरे होत असल्याचा लोक सांगत आहेत. तर याच्यात खरं काय आहे, म्हणजे याचा अनुभव तुम्ही सांगा.
आता अनुभवाचे हे बुवाजी आहेत.
गेल्या वर्षीपासून आल्याच्या नंतर मी ना परहेज केलो 10 महिने, काही खट्टा खुट्टा खाल्लो नाही आहे. आज मला कमीत कमी पहिल्या वर्षी आराम मिळाला आहे, तरी हा दुसरा वर्ष चालू आहे म्हणून मी इथे आलो आहे.
अच्छा, अजून कोणाला मागील वर्षी ज्यांनी लाभ घेतलेला आहे, तुमचं काय मत आहे बाबाजी?
माझी तर बघा पहिली ट्रिप आहे.
अच्छा, पहिले वेळ आलेले आहे आपण. अच्छा, याच्यापैकी कोणाला?
आम्ही मागच्या वर्षी खाल्लेलो आहे ही औषध. माझ्या अनुभवामुळे मी यावर्षी पण दुसरी वेळ खायला इथे आलेली आहे. माझा दमाचा मला त्रास होता, तो कमी झालेला आहे.
अच्छा, तुमचं नाव काय?
पल्लवी वैद्य.
अच्छा, कुठून आले आपण?
आम्ही कापसी महालगाव.
नागपूर महालगाव. म्हणजे असं खूप खूप लांबून आलेले रुग्ण या ठिकाणी दिसतात आहे. अजून कोणी बाहेरून आलेले रुग्ण? हा, बोला. तुमसरवरून आले आपण?
मी अजय कामठे, मी तुमसरवरून आलेलो आहो. मागच्या वर्षी सुद्धा आलो होतो आणि मला एका वर्षामध्ये पुष्कळ आराम झालेला आहे, म्हणून मी दुसऱ्यांदा इथं अजून आलो.
बोलणार बाबा तुम्ही.
सांगा.
मैं भी पिछले साल आया था.
अच्छा, आपका नाम क्या है?
देवेंद्र सिंह.
अच्छा, फिर वो जो मेडिसिन आपने ली है, उसमें आपको क्या फायदा मिला?
जो मेडिसिन लिया था उसमें मेरे को उतनी भरोसा नहीं हुआ, लेकिन इससे थोड़ा सा पिछले साल से थोड़ा सा आराम है.
ठीक.